श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची कमाई. सिया वैतागलेली होती. भांड्यांचा आवाज, स्वयंपाकाची गडबड आणि मोबाईलवर सतत येणाऱ्या मेल्सचे नोटिफिकेशन्स, सगळं एकत्र चाललं होतं. एका हाताने ती डब्यामध्ये भाजी भरत होती, दुसऱ्या हाताने लॅपटॉपवरील "मीटिंग इन 10 मिनिट्स" असं सांगणारं अलर्ट बंद करत होती. "सिया, माझ्या डब्यात दही टाकलं का?" सासूबाईंचा आवाज आला. "हो आई, टाकलंय," सिया म्हणाली, पण तिचं मन तिथे नव्हतं. ती मनात म्हणाली, हे सगळं माझ्यावरच का? सकाळी 5 वाजल्यापासून उठून घरातलं सगळं सांभाळते आणि तरीही सगळ्यांचा राग माझ्यावरच. अमित अजून झोपेतून उठला नव्हता. दीर अजून आंघोळीला जात होता. नणंद फोनवर कुणाशीतरी बोलत होती, बहुधा तिच्या नव्या साडीबद्दल. आणि सिया, तिला अजून एक कप चहा घ्यायलाही वेळ नव्हता. तरीही वेळेवर सगळ्यांचे डबे तयार, नाश्त्याचा टेबल मांडलेला, सासूबाईंच्या चपला दारात ठेवल्या, सगळं व्यवस्थित. फक्त सिया मात्र अस्ताव्यस्त, मनाने, थकव्याने आणि न बोललेल्या शब्दांनी. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर ती थोडं श्वास घेते, लॅपटॉप उघडते, कॉफी घेते आणि मेल्स वाचायला लागते. ती एक उत्कृष्ट कर्मचारी होती. मेहनती, वेळेची पक्की आणि टीमसाठी नेहमी तयार. पण ऑफिसचं कौतुक तिचं मन भरत नव्हतं, कारण घरात तिच्यासाठी कुणी "छान केलंस" म्हणत नव्हतं. पण महिन्याच्या शेवटी सगळ्यांचे बिलं तिच्याच अकाउंटमधून आपोआप जात. घराचा EMI, वीज, इंटरनेट, दिराचा लॅपटॉप EMI, नणंदेची ऑनलाईन शॉपिंग, सगळं. अमित नेहमी म्हणायचा, "आपण दोघे मिळून घर चालवतो ना, मग काय फरक पडतो कोणाचं अकाउंट?" फरक पडायचा, पण तो दिसायचा फक्त सियाच्या बँक बॅलन्समध्ये. त्या रात्री ती थकलेली सोफ्यावर बसली होती. टीव्हीवर सासूबाईंची आवडती मालिका चालू होती. अमित मोबाईलवर रील्स पाहत होता. ती मात्र शांतपणे बँक स्टेटमेंट उघडून पाहत होती. प्रत्येक रकमेच्या समोर इतरांचं नाव, पण स्वतःचं काहीच नाही. "सिया, उद्या किराणा आणायचा आहे हं, आणि दुधाचं बिलही बाकी आहे," सासूबाई सहज म्हणाल्या. तिने काहीच उत्तर दिलं नाही. तिच्या मनातलं वादळ बाहेर पडायला झगडत होतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये तिची मैत्रीण नेहा म्हणाली, "सिया, तुझं प्रमोशन होणार आहे. तुझ्या प्रमोशनची पार्टी कधी देणार?" सिया हसली, पण ते हसू फक्त ओठांपुरतं होतं. "पार्टी? माहीत नाही नेहा. माझ्याकडे तर महिन्याच्या शेवटी काहीच राहत नाही," ती म्हणाली. नेहा आश्चर्याने म्हणाली, "अगं, तू इतकं कमावतेस, तुला स्वतःसाठी काही ठेवायला हवं."
सिया काही क्षण गप्प राहिली. मग शांतपणे म्हणाली, "माझं स्वतःचं काही आहे का गं आता? सगळं आपलं झालं. माझं काहीच उरलं नाही." त्या क्षणी तिच्या डोळ्यांत थकव्याचा पहिला अश्रू आला. ती पटकन डोळे पुसून म्हणाली, "चल, मीटिंग आहे." संध्याकाळी घरी परतल्यावर पुन्हा तोच दिनक्रम. कधी कधी तिला वाटायचं, मी जिवंत आहे का, की एक काम करणारी मशीन? तिच्या प्रत्येक दिवसात जबाबदाऱ्या होत्या, पण तिच्यासाठी एकही क्षण नव्हता. तिने स्वप्नं पाहिली होती. नवऱ्यासोबत फिरायला जायची, स्वतःच्या घराची, एका छोट्या बचतीची. पण ते सगळं कुठेतरी हरवलं होतं. सिया आरशात स्वतःकडे पाहते. डोळ्यांखाली काळी वर्तुळे, चेहऱ्यावर थकवा आणि मनात एक प्रश्न, सगळं माझ्यावरच का? त्या रात्री ती डायरी उघडते आणि काही ओळी लिहिते. मी सगळ्यांसाठी जगते, पण कुणी माझ्यासाठी नाही. मी कमावते, पण माझ्याकडे काहीच राहत नाही. मी सून आहे, बायको आहे, मुलगी आहे, पण मी कुठे आहे? ती पेन ठेवते आणि काही क्षण शांत बसते. घड्याळात 12 वाजलेले असतात. लॅपटॉप अजून उघडाच आहे, ऑफिसच्या कामासाठी. आणि ती विचार करते, कधीतरी मला स्वतःसाठी जगायचंय. पण कधी? दुसऱ्या दिवशी सकाळची गडबड सुरू होती. सिया नेहमीप्रमाणे लवकर उठली. घरातील सगळ्यांचे डबे, नाश्ता आणि ऑफिसची तयारी सगळं चालू होतं. पण आज काहीतरी वेगळं होतं. तिच्या मनात शांतता नव्हती, तर एक विचित्र कडवटपणा होता. अमित नाश्ता करत म्हणाला, "सिया, आज मम्मी म्हणत होती वॉशिंग मशीन जुनं झालंय, नवीन घेऊया का या महिन्यात?" ती चहा ओतत होती. हात थांबला क्षणभर. "या महिन्यात?" ती म्हणाली, "पण आपण नुकताच लॅपटॉप घेतलाय ना?" "हो, पण तुझ्या अकाउंटमध्ये पगार आला आहे ना काल? EMI set कर ना, सोपं जाईल." अमित सहज म्हणाला. सिया काही बोलली नाही. तिच्या डोळ्यांसमोर बँक ॲपचं बॅलन्स होतं. महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात अर्धा पगार संपलेला. ती मनात विचार करत होती, माझ्या पगारातून घरातलं बजेट बनवताना कोणी माझं विचारतं का की मला चालेल का? त्या दिवशी ऑफिसमध्ये तिला प्रमोशनचा मेल आला. "Congratulations, you have been promoted to be senior analyst." असा ईमेल. तिचं मन क्षणभर आनंदाने भरून आलं. ती नेहाकडे धावली. "नेहा, प्रमोशन मिळालं!" नेहा हसली. "अरे वा! पार्टी हवी हं."
पण संध्याकाळी घरी सांगितल्यावर सासूबाई म्हणाल्या, "बरं आहे, आता आणखी थोडे जास्त पैसे मिळतील, म्हणजे घरावरचा भार थोडा हलका होईल." अमित हसत म्हणाला, "हो ना, आता EMI पण वाढवता येईल." कोणी तिचं कौतुक केलं नाही. कोणी विचारलं नाही, "सिया, तू काय करणार? तुला काय हवंय?" पुढच्या रविवारी तिने ठरवलं, आज मी स्वतःसाठी काही घेणार. ती शॉपिंग मॉलमध्ये गेली. तिथे एक सुंदर सँडल पाहिली. किंमत जास्त होती, पण मन भरून आलं. "हे मी स्वतःसाठी घेतलं पाहिजे," ती म्हणाली आणि कार्ड स्वाईप केलं. घरी आल्यावर सासूबाईंचं लक्ष सँडलकडे गेलं. "अगं, एवढी महाग वस्तू? घरात किती खर्च आहेत ते दिसत नाही का तुला?" सिया काही बोलली नाही. अमितनेही सहज म्हणाला, "तू असं सगळं घेऊ लागलीस तर महिन्याच्या शेवटी हातात काहीच उरणार नाही." तिला जणू कोणी चापट मारली असं वाटलं. "माझ्या पगारात मी काय घेतलं तरी तुम्हाला त्रास," ती मनात ओरडली. पण बाहेर फक्त शांत राहिली. त्या रात्री ती एकटीच होती. सगळे झोपले होते आणि ती बँक स्टेटमेंट पाहत बसली होती. एका वर्षाचे आकडे स्क्रीनवर झळकत होते. EMI, बिलं, ऑनलाईन पेमेंट, शॉपिंग. प्रत्येक रकमेच्या मागे दुसऱ्याचं नाव. आईसाठी, अमितसाठी, दिरासाठी, नणंदेसाठी, घरासाठी. आणि तिचं स्वतःचं काहीच नाही. ती स्क्रीनकडे पाहत होती. तिच्या मेहनतीने कमावलेली रक्कम आणि तिच्या आयुष्यात तिचं अस्तित्व नसलेली. तिला वाटलं, मी काम करते, दिवसरात्र मेहनत करते, पण माझा पगार माझ्या हातात टिकतच नाही. माझी काहीच सेव्हिंग नाही. हा पगार माझा नाही, मी फक्त माध्यम आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये ती शांत होती. नेहाने विचारलं, "सगळं ठीक आहे ना?" सिया हळू आवाजात म्हणाली, "हो, ठीक आहे. पण मी थकलेय नेहा. आता मला माझ्या स्वतःच्या आयुष्याचा हिशोब हवा आहे." नेहाने तिचा हात धरला. "कधीतरी नाही म्हणायला शिक सिया. तू प्रत्येक वेळी होकार देणे गरजेचे नाही. तू नाही म्हणू शकते." नेहाचे ते वाक्य सियाच्या मनात दिवसभर घुमत राहिलं. नाही म्हणायला शिक. ती घरी जाताना रस्त्यात थांबली. चहा घेतला आणि पहिल्यांदा दीर्घ श्वास घेत म्हणाली, "आता पुरे झालं." घरी आल्यावर वातावरण नेहमीसारखंच होतं. सासूबाई टीव्हीसमोर होत्या. अमित मोबाईलवर स्क्रोल करत होता. दीर म्हणत होता, "दादा, वहिनी, मला या महिन्यात गेमिंग कीबोर्ड घ्यायचाय, पैसे हवे आहेत."
ती क्षणभर थांबली आणि म्हणाली, "नाही, या महिन्यात मी पैसे देऊ शकणार नाही." घरात क्षणभर शांतता पसरली. सासूबाई थोड्या चिडल्या, "काय झालं? तू नकार का देत आहेस?" सिया म्हणाली, "काही नाही, फक्त विचार केला की मी किती काळ फक्त देत राहणार? मी पण काहीतरी ठेवायला हवं स्वतःसाठी." अमितने काही बोलला नाही, फक्त नजर चुकवली. सिया पुढे म्हणाली, "या घरासाठी मी काही कमी केलं नाही. पण आता माझा पगार मी सांभाळणार आहे. घरखर्चासाठी देईन, पण बाकी मी सेव्ह करणार." सासूबाईंच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि राग दोन्ही होतं. "म्हणजे आता तू आमच्यासाठी पैसे खर्च करणार नाही?" ती शांतपणे म्हणाली, "नाही आई, फक्त थोडं स्वतःसाठी जगणार. तुम्ही सगळेही पैसे कमावता, पण तुम्हाला काही वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या पगारातून वस्तू घेता. तुमचे पैसे जपून ठेवता. तुमच्या बँकेत पैसे आहेत, पण माझ्याकडे सध्या काहीच नाहीयेत. मला जर कोणती गोष्ट घ्यायची असेल तर 10 वेळा विचार करावा लागतो. मी एवढे पैसे कमावते, पण सगळे पैसे तुमच्यावर खर्च होतात." रात्री ती तिच्या बेडवर पडली होती. मनात विचारांचं ओझं होतं, पण तिला थोडं हलकं वाटत होतं. तिला माहीत होतं, पुढचे दिवस सोपे नसतील. टोमणे येतील, तक्रारी होतील. पण हे पाऊल आवश्यक होतं. आरशात स्वतःकडे पाहत ती म्हणाली, "पगार आहे, पण माझा नाही. पण आता असे राहू देणार नाही. आता तो माझा होणार." तिच्या ओठांवर पहिल्यांदा थोडंसं आत्मविश्वासाचं हसू आलं. रात्रीचं शांत घर. सगळे झोपलेले. पण सियाच्या डोळ्यांना झोप येत नव्हती. छताकडे बघत ती विचार करत होती, मी खरंच चुकीचं करतेय का? तिच्या डोक्यात सासूबाईंचे आवाज गुंजत होते, "स्वार्थी झालीस तू. घरात पैसे देणार नाहीस आता." ती डोळे मिटून दीर्घ श्वास घेते. मनाच्या आत खोलवर एक आवाज येतो, "हा स्वार्थ नाही सिया, ही तुझी ओळख पुन्हा मिळवण्याची सुरुवात आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं नेहमीप्रमाणे चालू होतं. चहा उकळत होता, टोस्ट भाजत होता. अमित न्यूज पाहत होता. पण सियाच्या चेहऱ्यावर शांत निर्धार होता. तिने सगळ्यांना बोलावलं, "आई, अमित, एक मिनिट सगळे इकडे या." सगळे तिच्याकडे बघत उभे राहिले. ती हळू आवाजात पण ठामपणे म्हणाली, "या महिन्यापासून माझा पगार मी स्वतः सांभाळणार आहे. घरखर्चासाठी जितकं हवं तितकं देईन, पण बाकी मी सेव्ह करणार." सासूबाई भडकल्या, "काय म्हणालीस तू? घरात सगळ्यांच्या गरजा आहेत आणि तू आता पैसे वेगळे ठेवणार? हे काय नवं फॅशन आहे?"
सिया शांतच राहिली. "आई, हे फॅशन नाही. मला फक्त स्वतःसाठी थोडं वाचवायचं आहे. मी कधीही घराकडे दुर्लक्ष केलं नाही. आणि तुम्ही तुमच्या गरजा स्वतःच्या पैशातून भागवू शकता. सगळेच नोकरी करतात." अमित तोंड वळवून म्हणाला, "सिया, तुला काही कळतंय का? घर हे आपलं सगळ्यांचं आहे. तुझा पगार म्हणजे सगळ्यांचा. तू असं केलंस तर गैरसमज होतील." ती थोडी थांबली आणि नजरेत नजर घालत म्हणाली, "गैरसमज आधीच आहेत अमित. मला कमावतेस म्हणून तोंड उचलून बोलतेस असं ऐकावं लागतं. माझं सर्वस्व घरासाठी दिलं, तरी माझं अस्तित्व नाही. आता मला थोडं स्वतःसाठी जगायचं आहे." त्या दिवसानंतर घरात एक थंड ताण निर्माण झाला. सिया जेवण बनवत असे, पण कुणी तिच्याशी नीट बोलत नसे. सासूबाई तिला मुद्दाम हाक मारून म्हणत, "पूर्वी जसं सगळं तूच करायचीस, आता नाही का वेळ? तुझा स्वतःचा वेळ असेल बहुतेक." दीर हसून म्हणायचा, "वहिनी आता पगार लपवते." नणंदसुद्धा कुजबुजत म्हणायची, "सियावहिनी आता थोड्या बदलल्या आहेत." सिया प्रत्येक शब्द गिळत राहिली, पण मनाने ती आता अधिक मजबूत होत होती. रात्री ती डायरी उघडून लिहिते, "मी सगळ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केला, पण कुणालाच माझ्या आनंदाची काळजी नव्हती. आता मी माझं सुख शोधणार, जरी त्यासाठी मला वाईट बनावं लागलं तरी." आता तिचं जीवन बदलू लागलं. ती सकाळी नेहमीप्रमाणे घरकाम करत असे, पण ऑफिसमधून परतल्यावर ती स्वतःसाठी वेळ काढू लागली. ती ऑनलाईन कोर्स जॉईन करते, finance management for working woman. ती स्वतःचं छोटं सेव्हिंग अकाउंट उघडते. प्रत्येक महिन्यात थोडं थोडं पैसे बाजूला ठेवते. त्या छोट्या रकमांमध्ये तिला मोठं समाधान मिळतं. तिच्या चेहऱ्यावर आता आत्मविश्वासाची झलक असते. अमित लक्ष देऊ लागतो. "तू आता काहीतरी वेगळी दिसतेस सिया. काही बदल झालाय का?" ती फक्त हसते, "हो, थोडं स्वतःवर खर्च करायला लागलेय." एक दिवस सासूबाईंचा आवाज पुन्हा मोठा झाला, "या महिन्यात वीजबिल आलंय, पण तू काही दिलंच नाहीस. आम्ही सगळं चालवायचं का?" सिया म्हणाली, "आई, मी महिन्याच्या सुरुवातीलाच ठराविक रक्कम दिली होती. बाकीचं मी सेव्ह केलंय." "सेव्ह? म्हणजे आम्ही काही कमी दिलं का? तुझं शिक्षण पूर्ण आमच्यामुळे झालं. शिक्षण पूर्ण झाल्यामुळे तुला चांगली नोकरी मिळाली.
सिया पहिल्यांदा आवाज चढवते, "हो, ते खरंय आई. पण लग्नानंतर मीही या घरासाठी खूप काही केलंय. फक्त पैशाने नाही, वेळ, मेहनत, भावना. पण आता मला माझं अस्तित्व हवं आहे." सासूबाईंच्या डोळ्यांत राग आणि असहायता दोन्ही दिसतात. त्या म्हणतात, "सर्व स्त्रिया घर सांभाळतात आणि तू सेव्हिंग सेव्हिंग करत आहेस." सिया दीर्घ श्वास घेते, "आई, मी स्वतःसाठी उभी राहते, ते घर तोडण्यासाठी नाही." अमित या वादात शांत बसतो. त्याच्या चेहऱ्यावर द्वंद्व आहे. आईचं म्हणणं आणि सियाचं सत्य, दोन्ही समजतंय. त्या रात्री सिया खूप रडली. तिच्या मनात एकच विचार, मी वाईट झाले का खरंच? तिला तिच्या आईची आठवण झाली. तिने आईला फोन केला. आई म्हणाली, "बाळा, संसारात स्त्री जर स्वतःसाठी उभी राहिली तर लोक म्हणतात ती बदलली. पण तसं नाही, ती फक्त जागी होते." त्या वाक्यांनी सियाला आधार दिला. ती आरशात स्वतःकडे पाहते. डोळ्यांत पाणी, पण चेहऱ्यावर शांतता. ती मनात म्हणते, मी वाईट झाले, पण बरोबर झाले. काही दिवस गेले. घरात वातावरण हळूहळू बदलू लागलं. दीर पार्ट टाईम जॉब करत होता. आता फुल टाईम नोकरीला लागला. नणंद स्वतःच्या पगारातून खरेदी करायला लागली. सासूबाई आता शांत होत्या, पण त्यांच्या नजरेत किंचित आदर दिसू लागला. त्यांनाही समजू लागलं होतं. अमित एक दिवस सियाकडे आला आणि म्हणाला, "सिया, मी तुझ्या बोलण्याचा अर्थ आधी समजलो नाही. पण आता दिसतंय, तुझ्या निर्णयाने सगळे जबाबदारी शिकले." ती हसली. "मला कुणालाही दोष द्यायचा नव्हता अमित. फक्त मी माझं आयुष्य कुणाच्या सावलीत हरवू नये असं वाटलं." अमितने तिचा हात धरला. "तू बरोबर होतीस सिया. आपण घर चालवायचं होतं, पण तू घर वाचवलंस." काळ पुढे गेला. आता सिया तिच्या ऑफिसमध्ये सीनियर मॅनेजर आहे. ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र, आत्मविश्वासू आणि समाधानात आहे. ती फक्त कुटुंबासाठी नव्हे, तर स्वतःसाठीही जगते. रविवारी ती स्वतःसाठी वेळ काढते. अमितसोबत फिरायला जाते, पुस्तकं वाचते, संगीत ऐकते आणि कधीकधी स्वतःसाठी साडी विकत घेते. तिच्या चेहऱ्यावर आता थकवा नाही, शांत तेज आहे. एके दिवशी आरशात स्वतःकडे पाहत ती साडी नीट घालते आणि हसते. ते हसणं वेगळं असतं, मोकळं, आत्मविश्वासाने भरलेलं. ती डायरीत शेवटच्या पानावर लिहिते, "मी वाईट झाले, पण प्रथमच स्वतःसाठी जगले. त्याग म्हणजे स्वतःला संपवणं नाही, तर योग्य मर्यादा घालणं असतं." ती पेन ठेवते. आरशात स्वतःकडे पाहते.
त्या प्रतिबिंबात आता एक थकलेली सून नाही, एक जागृत, स्वाभिमानी स्त्री उभी आहे, जी स्वतःच्या किमतीची जाण ठेवते. सिया हळू आवाजात म्हणते, घर टिकवण्यासाठी कधी कधी नाही म्हणणं आवश्यक असतं. कारण स्त्री जर स्वतःचं अस्तित्व वाचवते, तर ती घराचं अस्तित्वही वाचवते. ती खिडकीतून बाहेर पाहते. सूर्य मावळतो आहे, पण तिच्या आयुष्यातला दिवस नव्याने उगवतो आहे. ही होती सियाची कहाणी, त्यागापासून स्वाभिमानापर्यंतचा प्रवास. तिच्या कमाईत पैसा नव्हता, पण आत्मसन्मानाची किंमत होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करा, ज्याने हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.